हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आता वाजलेले आहेत अडीच वाजलेले आहेत. दिसते का तुम्हाला? आता अडीच वाजलेले आहेत. तर माझं जेवण वगैरे झालेलं आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे, तर माझ्यासाठी ही गुड न्यूज आहे. तर माझा गुगल पिन आलेला आहे. दोन महिन्यात माझे तीन हजारच्या वरती व्ह्यूज गेलेले आहेत. तर मला पिनकोड आलेला आहे आणि खरंच ज्यांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे त्यां त्यांचं मनापासून धन्यवाद. ते सर्वांचे मी आभारी आहे. तर मला असंच सपोर्ट राहू द्या आणि असंच माझ्यावर प्रेम करत राहा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर माझ्या डोळ्याखाली काळ वगैरे झालेलं आहे. तर मला काय उपाय असला तर सांगा, मी करतेच. पण काय होतंय, क्रीम वापरते, जे ब्लॅक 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 आहे ना त्यासाठी क्रीम वापरते. डेली वापरली तर हे पूर्णपणे ब्लॅक ब्लॅक आहे ते पूर्ण जाते बरं का. पण मी काय डेली यूज नाही करत माझ्या हलगर्जीपणामुळं, पण डेली यूज केली पाहिजे. तर तुम्ही कसे आहात? बरे आहात ना? मी पण मस्त मजेत आणि खूप छानही आहे. मला खूप छानही वाटत आहे. तर मी खूप आनंदी आहे. तर का तर माझ्या प्रयत्नाला खरंच यश मिळत आहे आणि ते पण तुमच्या सपोर्टमुळे हे शक्य झालं आहे. तर मी एकटी व्हिडिओ बनवून काय करायचं, म्हणजे माझ्या एकटीचा सपोर्ट असून काय करायचं? तुम्हीही मला सपोर्ट करताय म्हणून माझे व्ह्यू वाढते. सबस्क्राईब माझे आत्ताच अठ्ठावीस झालेले आहेत. तर मला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे सबस्क्राईब केलं आहे त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद आहे. अजून एकदा मी त्यांची खूप खूप मोठी आभारी आहे. तर असेच मी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्की करेन. मी नवीन आहे त्यामुळे मला अजून असं स्पष्ट बोलता येत नाही आहे. मी अशी खूप बोलते, पण मला असं कॅमेरासमोर बोलताना खूप भीती वाटते. माणसांना पंधरा सेकंदाच्या रीलमध्ये माणूस बघतो आणि त्यात म्हणतो असं तसं, पण खरंच आपण स्वतः बनवताना किती त्याच्या पुढचं म्हणजे बनवताना कसं वाटतं कसं नाही, खरंच म्हणजे बघताना बघणाऱ्यासनी वाटतं की हे काय बनवलं आहे, कसं बनवलं आहे. पण पंधरा सेकंदाच्या रीलमध्ये त्यांचं खूप मोठा प्रयत्न असतो बरं का. आणि कॅमेरासमोर बोलायचं एवढं सोपं नाही, ते मी अनुभवते खरंच. तर तर आत्ता फक्त दोन महिने झालेले आहेत माझं यूट्यूब चॅनल उघडून आणि असंच मी पुढं नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. नवीन नवीन रेसिपी असेल किंवा नवीन काय असेल तर तुम्हाला शिकण्यासारखं असं काय असेल तर मी नक्कीच प्रयत्न करेन. हे पाठीमागं सर्टिफिकेट दिसत असेल ते तर ते कशाचं आहे तुम्हाला मी दाखवते.
दिसतंय का? तर माझं छोटंसं पार्लर आहे, म्हणजे घरीच आहे. दोन वर्ष झाले मी शिकून. एक वर्ष एक दोन हजार तेवीसला मी कोर्स लावलेला, सहा महिन्याचा कोर्स केला आणि नंतर थोडीशी प्रॅक्टिस केली आणि सहा सात महिने जॉब करून नंतर घरी होते थोड्या दिवस आणि घरी काही कस्टमर येत नव्हते. आणि त्यात काय झालं, आम्ही शेजारी अशी चिकटून चिकटून अशी पाच घर होती, म्हणून मग आम्ही त्यातले तिघीजण तर पार्लरवाल्याच, बाहेर कोणी बोर्ड लावलेला नव्हता बरं का. लावलेला होता म्हणजे ती जिच्याकडे आम्ही शिकत होतो तिनं अगोदर आम्हाला शिकवण्याच्या अगोदरच तो लावलेला. म्हणजे तिला असं काय वाटलं, ह्या माझ्याकडं शिकायला आल्या म्हणजे ह्या पण पटकन बोर्ड लावतील, म्हणून आम्ही जो जेव्हा तिच्याकडे विचारायला गेलो आम्हाला म्हणजे शिकवशील का, असं पार्लरचा कोर्स करायचा आहे आम्हाला. मग ज्यावेळी विचारलं तोपर्यंत चालू केला कोर्स, तोपर्यंत तिनं बोर्ड लावून घेतला. का तर तिला वाटलं की ह्या माझ्याकडे शिकतात म्हणून ह्या लगेच घराबाहेर बोर्ड लावतील, पण असं काय झालेलं नाही बरं का. आणि मग शिकलो, तिने एवढं काय व्यवस्थित असं म्हणजे एकतर इकडं नवीन आपण, आपल्याला एकतर भाषा येत नव्हती तेलगू, अजून पण मला येत नाही आहे बरं का, म्हणजे येते पंचवीस टक्के येते, पन्नास टक्के समजते, पण बोलताना अजून मी म्हणजे मला अजून बोलता येत नाही एवढी. तर खूप आपला महाराष्ट्र सोडून जर बाहेर जायचं झालं तर खूप अवघड होतं आहे. काय म्हणजे बोलताच येत नसेल तर आपण पुढं काय करू शकतो आहे ना. मग माझा अनुभव म्हणजे खूप म्हणजे काही समजत नव्हतं आपल्याला. बाजारात वगैरे गेलं तर एक तर काय कळायचं नाही, आपल्याला घ्यायचं तर आहे, घरात स्वयंपाक तर बनवायचा आहे, मुलांना काय काय लागतं त्यासुद्धा वस्तू घ्यायच्या आहेत. मग मी काय करायचे, फोनमध्ये गुगलवरून फोटो काढायचे आणि त्यांना दाखवायचे किराणा मालाच्या दुकानात की मला हे पाहिजे ते पाहिजे. मग कधी कधी कोण कोण भाषा येत नाही म्हणून गैर गैरफायदासुद्धा घेतलेला आहे बरं का. तेव्हा मला अनुभव आलेला आहे, म्हणजे दहा रुपयाची वस्तू असली तर आपल्याला वीस रुपयाला देतात, म्हणून खरंच आपल्याला भाषा आली पाहिजे. पण आपल्याला आपली कंपल्सरी भाषा हिंदी आणि मराठी, इंग्लिश पण थोडं थोडं समजतं, पण तेलुगू भाषा खूप अवघड आहे म्हणजे मला तर वाटतं. आणि पार्लरचा विषयमध्ये स्टॉप केला मी. तर कोर्स वगैरे केला म्हटल्यावर त्या टायमाला आमची फीज तीस हजार रुपये तिने घेतलेली. तर ते झालं. आणि आयब्रोज तर तिनं एवढं काही खास शिकवलेलंच नव्हतं. नंतर मी जॉबला गेले तेव्हा त्या मॅडमनी खूप छान मला सपोर्ट केला आणि तिने पूर्ण कस्टमर माझ्या हातात वगैरे दिले.
त्यात कसं माझ्या लहान छोट्या मुली आहेत, एक दुसरीला आहे, एक पाचवीला आहे, त्यामुळं मला अशक्यच होतं जॉब करायचं. म्हणजे त्यांचं टायमिंग कसं होतं, सकाळी अकराला जायचं तर संध्याकाळी आठ साडेआठ वाजायच्या घरी यायला. पण त्यात मी मला प्रॅक्टिस करायचं होतं म्हणून मी त्यातनं पण जात होते. ब म्हणजे खूप हाल होत होते, पण काय करणार, आपल्याला शिकायचं आहे. माझी मनात खूप इच्छा होती काय तर मला करून दाखवायचं आहे, पण ते सुद्धा सक्सेस झालेलं नाही आहे. म्हणजे अजून तर मी प्रयत्न करते. आणि मग आम्ही फ्रेंड फ्रेंड असल्यामुळे मग माझ्या मैत्रिणीने पण चालू केलं आणि मी पण थोडं सामान घरी घेऊन ठेवलेलं, कारण चिकटून चिकटून घरं होती म्हटल्यावर मराठीवाल्यांना यायचंसुद्धा कोडंच का तर नक्की हिच्याकडे जायचं का तिच्याकडे जायचं. मग नाही कोण एकसुद्धा मी कस्टमर केलं नाही बरं का त्या घरात असताना. आणि आता ही आता जे आता सध्याला राहते ते घर आता दोन महिने झालं मी घेतलेलं आहे, तर ह्याला आठ हजार रुपये भाडं आहे. तर येते थोडेफार अजून, म्हणजे म्हणावेसे कस्टमर येत नाहीत, पण आपले आहेत चालू तर आहे, कर केलं आहे मी चालू. आणि त्यातून पण मला जो प्रयत्न करते की यूट्यूबवरून पण थोडीशी आपली इन्कम चालू झाली तर म्हणजे छान होईल. तर मला पहिल्यापासून माझी इच्छा होती बरं का, काय ना काय तर करून दाखवायचं काय ना, पण मी मग पार्लरमध्ये कोर्स वगैरे केला. आणि त्याच्या अगोदर म्हणजे माझी लहान मुलगी सॉ सॉरी मोठी मुलगी दीड ते दोन वर्षाची असताना पण मी टेलरिंगचा कोर्स केलेला बरं का. पण ती खूप दमवायची, त्यामुळे माझ्या डोक्यात काही एवढं जात नव्हतं. ती चार चार कटिंग ब्लाऊजचे खूप म्हणजे खूप पार्ट असतात ना, ते सगळे जोडायचे. माझ्या अजून म्हणजे मला येतं ब्लाऊज शिवायला वगैरे, पण मला त्यात काही एवढा इंटरेस्ट नाही आणि कमर पेन पण व्हायचं म्हणून ते मी बंद केले. एक वर्ष झालं आता मी ब्लाऊज वगैरे शिवलेलं नाही, तर मशीन वगैरे आहे माझ्याकडं, पण आता मी लवकरच प्रयत्न करणार आहे शिवायचा, शिवणार आहे. आणि जर मी एखादा ब्लाऊज वगैरे ड्रेस असं काय काय म्हणते मी बघून आपलं शिवायचं. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ माझे बघत राहा. चला बाय.